महादेवी माधुरी हत्तीण नाही तर नांदणी गावची लेक होती. तिचं प्रेम माणसापेक्षा जास्त शुद्ध. अहो, समोर आली की मन प्रसन्न होऊन जायचं. तेहतीस वर्ष एकही सण, एकही उत्सव तिच्या गुंजरणाशिवाय झाला नाही. अहो, सकाळी दिसली नाही तर लोक म्हणायचे आज काहीतरी कमी वाटतंय. पण एक दिवस अचानक हवेचा रंग बदलला. आवाज येऊ लागला की तिचा ताबा आम्हाला द्या. गावकरी चिडले. कडाडून विरोध केला. म्हणाले की ती आमची मुलगी आहे, तिला आम्ही कुठेही जाऊ देणार नाही. मग सुरू झाली कागदी खेळी. तब्येतीचे रिपोर्ट दाखवले गेले आणि त्यामध्ये एक ओळ आली, अन्याय होतोय तिच्यावर. हायकोर्टाचे आदेश आले, महादेवी माधुरीला गावातून काढा आणि तिचे वनतारामध्ये पुनर्वसन करा. गाव स्तब्ध झालं. एक पानसुद्धा हललं नाही. श्वास थांबले. एका जीवासाठी हजारो डोळे पाणावले. लहान मुलांनी सोंडेवर डोकं ठेवलं. वृद्धाने हात जोडले आणि हात जोडून तिला विचारलं की पुन्हा येशील ना? तीही गप्प नव्हती. तिच्या डोळ्यातील अश्रू खूप काही सांगून जात होते. तिच्या डोळ्यातील पाण्याने ती विचारत होती की अशी कोणती मोठी चूक झाली माझ्याकडून की तुम्ही मला सोडून देत आहात? प्राणी असो, माणूस असो, प्रेम समजतं आणि विरहसुद्धा समजतो. माधुरी गेली, पण अख्खं गाव पोरकं करून गेली. मी महादेवी माधुरीसाठी सरकारला हात जोडून विनंती करतो की तेहतीस वर्षे ज्यांनी तिला लहानाचं मोठं केलं, जगवलं, अशा तिच्या कुटुंबाकडे प्लीज तिला पुन्हा सुपूर्द करा.